हा प्रश्न आपल्या समोर आहे. प्रश्न असा आहे, जर यक्सचा चौथा घात वजा वायचा चौथा घात बरोबर 15 असेल तर यक्सचा चौथा घात अधिक वायचा चौथा घात बरोबर किती? चार पर्याय देखील प्रश्नाचे दिले आहेत. सर्वप्रथम यासाठी बेसिक म्हणून आपण असं पाहूयात की संख्या आणि तिचा घात म्हणजे नेमकं काय असतं. उदाहरणार्थ आपण जर असं पाहिलं की 2चा पहिला घात म्हणजे केवळ 2 आहे. 2चा दुसरा घात म्हटलं तर आम्ही 2 गुणिले 2 लिहितो, कारण हे 2 दोन वेळा गुणाकारात घेतलं जातं. त्याच पद्धतीने 2चा तिसरा घात म्हणजे 2चा घन 2 गुणिले 2 गुणिले 2 असतं. तेव्हा याच्या किमती देखील आपल्याला काढता येतात तो गुणाकार पूर्ण करून. मग या ठिकाणी तर चौथा घात म्हटलाय, चला आपण पाहूयात 2चा चौथा घात काय होतो. 2चा चौथा घात म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 असतं. बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16. 2चा चौथा घात 16 होतोय. या अंदाजावरच लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला एक्सचा चौथा घात पाहिजे आणि त्यातून आम्ही वायचा चौथा घात वजा केला तर 15 उत्तर येत आहे. म्हणजे साधारणतः असं वाटतं की या 2च्या चौथा घाताशी या गणिताचा काहीतरी संबंध असला पाहिजे. चौथा घात म्हणजे काय असतो आणि उत्तर कसं काढलं जातं, किंमत कशी काढतात हे आपण पाहिलं. मी या ठिकाणी तुम्हाला हीही गोष्ट लक्षात देतो की आपण जर इथे एकचा घात बघितलात तर एकचा पहिला घात असो किंवा एकचा दुसरा घात असेल किंवा एकचा तिसरा घात असेल किंवा एकचा चौथा घातही असेल तर त्याची किंमत सारखीच असते हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे बघा, एकचा चौथा घात म्हणजे काय असणार होतं, 1 गुणिले 1 गुणिले 1 गुणिले 1, म्हणजे एकचा कितवाही घात आपण केला असता तरी त्याची किंमत 1 गुणिले 1 गुणिले 1 केलं तर आपल्याला एकच किंमत मिळते. या दोन गोष्टी तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की जर आम्ही 2चा चौथा घात 16 म्हणतो आणि एकचा चौथाही घात असेल तर तो 1 असेल, तर या ठिकाणी उत्तराची खूप सारी मांडणी तयार झाली आहे असं लक्षात येते का बघा. थांबा, मी हे गणित पुसून टाकतो आणि तुम्हाला लगेच योग्य उत्तरापर्यंत घेऊन जातो. आताच आपण पाहिलं की 2चा चौथा घात बरोबर 16 आला होता आणि 1चा चौथा घात म्हणजे 1 आलं होतं. याच दोघांच्या किमती घेऊन हे उत्तर बनतंय असं दिसतंय ना. बघा हा, जर मी x बरोबर 2 आणि y बरोबर 1 म्हटलं तर x चा चौथा घात बरोबर 2चा चौथा घात असणार होता आणि यातनं मी y चा चौथा घात वजा करणार आहे. x चा चौथा घात म्हणजे 2चा चौथा घात तो 16 झाला, त्यातून वजा केला आहे y बरोबर 1चा चौथा घात तो 1 आहे, अर्थात 16 वजा 1 15 झालं आणि हेच आमचं उत्तर होतं x चा चौथा घात वजा y चा चौथा घात बरोबर 15. मग ह्याच किमती पक्क्या आहेत असं समजून आपण काम करूयात. x चा चौथा घात अधिक y चा चौथा घात बरोबर किती, जे उत्तर आपल्याला पाहिजे. आताच हे किमती लिहिल्यात 16 आणि 1, त्यामुळे x चा चौथा घात आहे 16, अधिक फक्त करायचं होतं, वायचा चौथा घात 1 आहे, 16 आणि 1 17 झालं आणि हे आपलं अपेक्षित उत्तर दिसतंय तुम्हाला, एक्सचा चौथा घात अधिक वायचा चौथा घात बरोबर किती. जर उत्तर 17 आहे तर आपलं अपेक्षित पर्यायातलं उत्तर देखील पर्याय क्रमांक 1 आहे, ते म्हणजे 17. या ठिकाणी बाकीच्या प्रश्नांचे जे काही पर्याय दिलेत ना, या ठिकाणी आपण अन्य पर्यायांना देखील पडताळून पाहू शकता. पण एक लक्षात घ्या, जेव्हा आपण 2च्या चौथ्या घाताला 16 म्हटलंय तेव्हा 3चा चौथा घात म्हणजेच 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 आणि 9 नव्वे 81, 81 ते होत आहे आणि 81 मधून कुठल्याही संख्येचा चौथा घात वजा केला तर नक्कीच तो 71 पर्यंत येणार नाही. अशा छोट्याशा पडताळण्या तुम्ही पाहू शकता. पण सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे गणित कसं सोडवता येतं त्यासाठी 2 आणि 1 यांच्या घातांची मदत घेऊन हे उत्तर समजून दिलं आहे. आशा करतो तुम्हाला या उत्तराला कसं करावं हे छान पद्धतीने समजलं असेल. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.